तर स्वामी समर्थ अक्कलकोट यांच्या आश्रमातून आपण येथे विश्राम करून आता पुढे मार्गस्थ होत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, मागच्या वेळेस इथं आपण हरभरा खाल्ला होता, त्यावेळेस इथे कपाशी अजून आहे. तर पुढे मार्गस्थ होत आहोत त्या आश्रमातून. नर्मदे हर. इथे बोर्ड लावलेला आहे. आता या बोर्डाच्या दिशेने आपण या कच्च्या रस्त्यानं पुढे प्रस्थान करत आहोत. तीच वाट तोच थाट, पाहूया नर्मदे मैयाचा घाट. तर तर आता पुढे प्रस्थान करत आहोत. मागच्या वेळेस इथं आपण ते मंदिर दिसतंय ते ते चहा प्रसादी आणि बालभोग घेतला होता. आता पुढे निघतोय, कारण मागच्या परिक्रमेच्या वेळेस आपण दुपारीचं भोजन प्रसादी केल्यानंतर पुढे प्रस्थान केलं होतं. आता नर्मदे हर. तर आता पुढे निघत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा, हे परिक्रमेत बाबा आहेत एक समोर चाललेले. मी काय त्यांची मुलाखत घेऊ शकणार नाही, कारण एखाद्याला राग येतो. बघा, लंगडत चाललेत पण परिक्रमा करत आहेत. कुठून ते विचारूच बघा, विचारून बघतो आणि सांगतो. नर्मदे हर. हे बघा, त्यांच्या जवळ जातोय आता. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. तर आपल्याला एम पीचे बाबा परत पुन्हा एकदा भेटलेले आहेत. बाबा, आप कहाँ से हो?
छिंदवाड़ा जिला गांगीवाड़ा, वार्ड नंबर चौदह, राम मंदिर के सामने।
आ, आपकी आपकी कितनी परिक्रमा है?
सेकंड परिक्रमा माई की कृपा से।
नर्मदे. और आ, कैसा लग रहा है आपको?
बड़ा आनंद है मैया की कृपा में, मैया गोद में चलना और मैया चल रही साथ में, कोई दिक्कत नहीं। बड़ा भरपूर कृपा माँ की।
नर्मदे हर.
हर हर सीताराम।
तर आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत.
इधर से जाने का वो रोड को बता रहे.
ये रोड बना घुमाने को बना रहे.
हम्म तर आपण आता तिकडं बघा तिथे सेवा देतात, तिथे थांबणार आहोत, चाय प्रसादी वगैरे घेणार आहोत आणि पुढे मार्गस्थ होणार आहोत. हे बघा बकऱ्या चरायला आलेले आहेत सकाळी सकाळी आणि इथे एकदम असं नदीचं रूप आहे. नदी कोणती ती माहीत नाही आहे, आपण त्याच्यावरनं जाणार आहोत. नर्मदे हर. मस्त सुंदर असा धबधबा लागलेला आहे आपल्याला. आता आपण आता या नदीतनं वरती जाऊन त्या स्टॉलवरती चहा प्रसादी वगैरे घेणार आहोत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
मस्त असा खडकाची एकदम खडकाळ नदी आहे. नदीचं नाव माहीत नाही मला.
जाऊ दे जाऊ दे नर्मदे हर. माई की नगरी बड़ी पारी माई
असे छोटेले लो लोखंडी पूल बनवलेले आहेत असे, अडचण यावं नाही म्हणून. हे बघा मी पुलावरनं चाललोय ते छोट्या, आणि आता वरती जाऊन चहा प्रसादी वगैरे घेणार, पुढे मार्गस्थ होणार. बघूया आज मैया किती चालवते ते. काल भरपूर चालवलं मैयाने. तर तर या आश्रमावरती चाय प्रसादी घेतल्यानंतर आता पुढे मार्गस्थ होत आहे मी. तोची वाट तोची घाट, पाहूया नर्मदेची वाट. चला तर आता मी पुढे प्रस्थान करतोय. बघूया आता असा कच्चा रस्ता कुठपर्यंत आहे. इकडे एक नदी म्हणजे मैया वाहत आहे आणि वरून रस्ता आहे हा. चला नर्मदे हर. तर बघा सकाळचे वाजले आहे साडेदहा आणि ऊन खूप झालेलं आहे आणि आसऱ्याला सावलीच्या ब परिक्रमावासी आसऱ्याला बसलेले आहेत. नर्मदे हर. सावलीचा आधार घेण्यास आधार घेऊन बसलेले आहेत सर्वजण. सकाळचे साडेदहा वाजलेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर तिथे विश्रांती केल्यानंतर पुढे मार्गस्थ होत आहे मी तिथं, कारण धूळ जास्त होती त्यामुळे जास्त वेळ थांबलो नाही, फुफाटा होता जास्त. नर्मदे हर. हे बघा इकडं सगळी कपाशी काढण्याचं काम चालू आहे. आता इथं गहू किंवा हरभरा पेरतील हे लोक. हे बघा नर्मदे हर. मध्ये आश्रम केल्यानंतर आम्ही आता पुढे प्रस्थान करत आहोत. इकडे या रोडनी भरपूरचे नाशिक लो नाशिकचे आहेत भरपूर आलेले. नर्मदे हर बाबाजी,
हार.
नर्मदे हर. या मावशी जे आहेत त्या मागच्या वर्षी आपल्या सोबत पण होत्या. नर्मदे हर.
मी पण होतो ना, मी पण होतो मागच्या वर्षी. नर्मदे हार.
या बाबाजी, तुमची किती परिक्रमा आहे बाबा?
दुसरी.
ही दुसरी परिक्रमा आहे बाबाजींची. नर्मदे हर.
नर्मदे हार.
इथले आपण सोडलेला आहे आता. आता पुढे मार्गस्थ होत आहे मी. आपल्याला जायचं आहे एक किलोमीटर आश्रमवरती जेवण करण्यासाठी, भोजन प्रसादी घ्यायची आहे. आणि परिक्रमावासियांचे थोडे थोडे मतं पण जाणून घेऊया की कोण किती वर्षी आलंय, किती किती परिक्रमा आहे. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर बघा आता मी एकटाच चाललोय पुढे, परिक्रमावासी चाललेत. आणि आता दुपारची भोजन प्रसादी घेऊन पुढे प्रस्थान करणार आहे मी. नर्मदे हर. बघा नदी दाखवतो तुम्हाला, नदी लागलेली आहे बघा. जो आश्रम दिसतो तिथं न थांबता आपल्याला वेदाविला जायचं आहे. इकडं बघा टावर आहे आणि इकडं दुसरी माया आहे वाहती. मागच्या वेळेस आपण थोडं पुचकाळ्यासारखं चालतो. इकडं नर्मदा माया आहे, तिकडं तो पूल दिसतो तिकडं. हे बघा नदी, पुलावरनं चाललंय पुढे, परिक्रमावासी चाललेत, मी त्यांच्या मागे चाललेलो आहे. हे बघा खूप मोठी नदी आहे ही पण. आणि जी आडवी नदी वाहते तो पूल दिसतोय तिकडे नर्मदा मैया आहे. आज नर्मदा मैयाचं सकाळनंतर आज दर्शन झालं आहे. ही नर्मदे हर. आणि आजच्या दुपारच्या भोजन प्रसादीमध्ये काय काय असणार आहे ते मी दाखवणार आहे. आश्रम पण दाखवणार आहे, कोणता आश्रम असणार तो. आज आपण दुपारून फक्त सात ते आठ किलोमीटर चालणार आहोत. शालिवाहन आश्रम म्हणून आहे तिथे थांबणार आहोत मुक्कामी. आणि तिथून पुढे उद्या सकाळी स्नान करून मैयाच्या ह्याच्यात आपण पुढे प्रस्थान करणार आहोत. कारण पुढे गेल्यानंतर दहा ते पंधरा दिवस मैयाचं दर्शन होत नाही आपल्याला.
हे बघा, मोठा दा धरण पण आहे याच्यावरती. हे धरण मागून दिसत नव्हतं, आता पुढे आल्यानंतर दिसतंय, कारण भरपूर धरणं झालेले आहेत. आणि मला याचा कदाचित असं वाटतंय की पुढच्या वर्षी पण रस्त्याचं रस्ता लांबणार आहे थोडा, कारण अजून एक नवीन डॅम होऊ राहिला इकडे. त्या डॅमवरती डॅम चालू झाल्यानंतर पाण्याचा प्रभाव वाढल्यानंतर फुगवटा वाढतो मैयाचा, फुगवटा वाढल्यानंतर अंतर पण वाढते. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आता पूल संपलेला आहे. आपण मैयाच्या त्या तटाहून या तटावर आलेलो आहोत दुसऱ्या मैयाच्या. थोड्याच वेळात आश्रमात पोहोचणारच आहे मी. नर्मदे मागे सर्व नाशिककर आहेत आणि मी पुढे चालतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर बघा, आता आम्ही थोड्याच अंतरावर आमचा आश्रम राहिलेला आहे. वेदाविला म्हणून आश्रम आहे, तिथे आम्ही भोजन प्रसादी घेऊन आराम करून पुढे मार्गस्थ होणार आहोत. तर नर्मदे हर. तर आपण पुढे चाललेलो आहोत आता. हे बघा, धूळ खूप आहे आणि ऊन खूप झालेलं आहे बघा. तुम्हाला अंदाज येतच असेल सावलीमुळं. नर्मदे हर. मी आता वेदाविला आश्रममधून आराम करून पुढे प्रस्थान करत आहे. आता लागलेली डांबरी सडक, आता थोड्याच वेळात प पुन्हा रस्ता बदलणार आहे. मैयाच्या तटाने काही आहे रस्ता पुढे गेल्यानंतर. नर्मदे हर. सडक सोडून आता आपण इकडं या कच्च्या रस्त्याने मार्गस्थ होणार आहोत. नर्मदे हर. तर काठोऱ्याला बघू, काठोऱ्याच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आता ते जवळ काठोरा आहे दोन किलोमीटर, त्याच्या पुढे पण आश्रम आहे. कच्च्या रस्त्यानं आता जायचं आहे आपल्याला. नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा माझ्या मागे परिक्रमावासी आहेत. बाबा कुठले आहेत तुम्ही?
आम्ही चिपळूणचे.
चिपळूण. किती परिक्रमा आहे तुमची?
आता पहिलीच चालू आहे.
असं कसं वाटतंय परिक्रमेमध्ये?
आता आत्ता तरी चार दिवस झालेले आहे, थोडं कठीण वाटतंय, पण मैयाच्या कृपेने आता व्यवस्थित सर्व मार्ग मिळत आहेत, चालू होईल व्यवस्थित.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे बघा, हे मैया पण आहेत नाशिकच्या आणि हे बाबा पण येतं आपल्या मागे वळालेले आहेत ते. आता आपण पुढे मार्गस्थ होऊया. नर्मदे हर. हर. तर बघा आता प पुन्हा एकदा मार्ग बदललेला आहे आणि डांबरी सडक येते. आता थोड्याच वेळात वळणार आहोत आम्ही, इकडं वळणार आहोत, इकडनं जाणार आहोत काठोरा गावात. काठोरा गावात गेल्यानंतर बघूया पुढे जाणं झालं तर पुढे जाऊया, नाहीतर मग काठोरा गावातच मुक्काम करूया. नर्मदे हर, नर्मदे हर.
युट्यूब वाले हमारी थोडी मुलाकात ले.
तर पुढे आपण आता बघूया कुठपर्यंत जाणं होतंय. नर्मदे हर. बघा इकडं मस्तपैकी कपाशी आहे आणि इकडं बघा मोकळं क्षेत्र केलेलं आहे हरभऱ्यासाठी आणि गव्हासाठी. मागच्या वेळेस आपण आलो होतो त्यावेळेस गहू जवळजवळ पाच पाच सहा सहा इंच मोठा होता. हरभऱ्याला पण थोडे थोडे घाटे होते, पण आपण वेळेस थोडं म्हणजे एखादच लवकर होती, त्यामुळं असं लवकर लोक निघाले होते. काही पुढे आहेत तर काही मागे आहेत, अजून काही निघतायत घरून, काही ओंकारेश्वरमध्ये येऊन पोहोचले आहेत. नर्मदे हर. बघूया मग याच्या किनारे दोन दिवस. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण मैयाच्या किनाऱ्याला आलेलो आहोत. तर तिकडं जे दिसतंय ते मंडलेश्वर आहे आणि इकडं माहेश्वर आहे आणि त्याच्या समोरच समोर आपलं शालिवान आहे. तर आपण जाताना बघा थोडंसं त्या किनाऱ्याने गेलो होतो जाताना मागच्या वेळेस पहिल्या परिक्रमेत. आता इकडनं चाललो मी खालून. नर्मदे हर. अकरा किलोमीटर शालिवान आश्रम आहे मला. आता तिथं शालिवान अकरा आश्रमात जाऊन विश्रांती घ्यायची आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. माझ्या जे संगचे जे नाशिककर होते ते काठोऱ्याला थांबतील बहुतेक असं वाटतंय आणि मी पुढे चाललेलो आहे.
बघा, मयाच्या किनाऱ्याला आलोय परत. बहुतेक उद्या सकाळी मयाच्या मयात स्नान घडेल असं वाटतंय मला. नर्मदे हर, नर्मदे हर. इकडं जे समोर दिसतंय ना ते माहेश्वर गाव आहे, म्हणजे अहिल्याबाई होळकर यांचा वाडा आहे तिथे. आणि आपण त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे इकडे आता शालिवाहन आश्रमला चाललेलो आहोत. हे बघा मैयाचं दृश्य कसं दिसतंय. मागून परिक्रमावासी येत आहेत माझ्या मागे आणि मी पुढे चाललो आहे. एकदम मस्त, तीच वाट तोच थाट आणि मी चाललोय मैयाच्या घाट. तर एकदम फ्रेश वातावरण. मैयाच्या किनारे आलं की असं वाटतं चलतच राहावं चलतच राहावं, पण मैया सोडलं की चालायला खूप त्रास होतो. मैयाच्या तटाने चालताना आनंद जो आहे तो इतर मार्गाने नाही आहे. आता मी मैयातनं चाललो आहे. नर्मदे हर. आता फक्त दोन किलोमीटर शालिवाहन आश्रम राहिलेला आहे मला. तर मी तिथे पोहोचल्यानंतर जवळजवळ गेल्यानंतर परत दाखवतो कसला आश्रम आहे कसला नाही. तिथं अकरा शिवलिंग आहेत, त्याच्यामुळं त्याला शालिवाहन असे म्हटले जाते. नर्मदे हर. आता मी बरोबर महेश्वर म्हणजे अहिल्याबाई होळकर यांच्या गा वाड्यापासून समोर ऑपोजिट साईडला शालिवाहन आश्रमला जात आहे. तर थोड्याच वेळात मी पोहोचेल. बघा समोर ऑपोजिट साईडला महेश्वर आहे. एवढं स्पष्ट दिसत नाही माझ्या मोबाईलमध्ये, पण लाईट लागलं की दिसेल बहुतेक. आणि त्याच्याच अपोजिट साईडला आता आपण आहोत शालिवाहन आश्रमला. इथं आहे शालिवाहन आश्रम. आता रात्री विश्रांती इथंच घ्यायची आहे. सकाळी लवकर उठून उद्या पुढे प्रस्थान करणार आहोत. पण शुलपाणी झाल्यानंतर थोडं जोर धरायचं आहे आपल्याला. आणि व्हिडिओ कमी साईजचे येतील, एक सात आठ मिनटाचे असेच व्हिडिओ येतील, कारण थोडं फास्ट जायचं आहे. नर्मदे हर. तरी बघा आता आपण शालिवाहन आश्रमला पोहोचणारच आहोत थोड्या वेळात. नर्मदे हर, नर्मदे हर.
तर मी थोड्या वेळात पोहोचणारच आहेत, पोहोचलेला आहे.
तू वहाँ सामने एक बंद वहां आई थी.
हा आहे शालिवाहन आश्रम. आपण आता इथे विश्रांती घेणार आहोत. इकडे बघा, सकाळी दाखवतो मंदिर तुम्हाला हे मी. आता मला आरतीची थोडी गडबड झालेली आहे. मागच्या आपण इथं दुपारची भोजन प्रसादी घेतली होती आणि पुढे प्रस्थान केलं होतं. नर्मदे हर. सकाळी दाखवतो.